गंगापूर तालुक्यातील जामगाव येथे गोदावरी नदीकाठी अवैधरित्या उपसा करून ठेवलेला 70 ब्रास वाळूसाठा गंगापूर महसूलच्या पथकाने कारवाई जप्त केला आहे. जप्त केलेली वाळू तहसील कार्यालयाच्या आवारात ठेवण्यात आली आहे.
गंगापूर तालुक्यातील जामगाव येथे गोदाकाठी शेती महामंडळ संपादित जमिनीवर गोदाकाठी वाळू माफियांची गट क्रमांक 32 मध्ये 50 ब्रास आणि गट क्रमांक 15 मध्ये 20 ब्रास असून एकूण 70 ब्रास अवैधरित्या वाळूचा साठा असल्याची माहिती तहसीलदार सतीश सोनी यांना मिळाली असता तहसीलदार यांनी तात्काळ संबंधित तलाठी VS Salve, मंडळाधिकारी राजू बेडवाळ यांना घटनास्थळी पाठवून या वाळू साठ्यांचा पंचनामा करून तहसीलदार यांना सादर केला होता. सदरील वाळू साठा जप्त करून तहसीलच्या आवारात जमा करण्यात आला. या ठिकाणी एकूण 70 ब्रास वाळू जमा करून ठेवलेला वाळू साठा महसूलच्या पथकाने जप्त करून ताब्यात घेत 3 हायवाद्वारे तहसीलच्या आवारात आणून टाकण्यात आला. यामध्ये अपर तहसीलदार आकाश दहाडदे यांच्या नेतृत्वाखाली मंडळ अधिकारी राजू बेडवाल, तलाठी साळवे, मेजर बिडवे, गणेश लोणे, योगेश गिरबोने, सुनील ढोले यांच्या पथकाने ही कारवाई केली. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.